Good morning, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. फ्रेंड्स, सकाळचे आत्ता सहा वा सहा साडेसहा झालेले आहेत. मी दोन तीन दिवसानंतर मॉर्निंग वॉकला आली, तब्येत ठीक नसल्यामुळं. चला, आता झालेला आहे माझा व्यायाम झाला आहे, फिरून वगैरे झालेला आहे. आता जाते, कारण पाणी वगैरे गरम झाले की आंघोळ वगैरे करण्यात येते, सकाळी पूजा वगैरे. चला, आता निघते. पावणे अकरा वाजलेले आहेत. रुहीला आणायला जात आहो, कारण तिला अकराला सुट्टी होते. जायला पाच मिनटं लागतात आणि तिथे थोडा वेळ थांब, पाच मिनटं आधी थांबते, कारण ती सुट्टी निघाला झाल्याबरोबर लवकरच बाहेर निघते. चला, आता जात आहो मी रुहीला आणायला. आज दोन तीन दिवसानंतर, पुष्कळ दिवसा तीन चार दिवसानंतर आज मी मॉर्निंग वॉकला गेली होती, कारण बरं नसल्यामुळे गेलीच नाही. चला, आता जाते आहे रुहीला आणायला. तरी रोज पैसे न्यावं लागते मला दहा रुपये, कारण तिला रोज सुट्टी झाल्याबरोबर खाऊ घेऊन पाहिजे. चला, आता जात आहो. चला, आता दुपारच्या नाश्त्यासाठी पाच वाजताचा जो नाश्ता होते त्याच्यासाठी मिरची भजे करत आहे प्रांजू. बघा, छान फुगलेले आहेत. आता पाच पाच सव्वा पाच झालेले आहेत. बघा, याला मिरचीला अर्ध्यातून कापला आणि बेसनमध्ये भिजवून, बेसनमध्ये हळद हळद मिरची पावडर, मीठ आणि गरम मसाला, ओवा वगैरे टाकून छान फुगलेले आहेत बघा. आता हे तुम्ही हिरव्या मिरचीच्या चटणीसोबत, हिरवीची चटणी राहते सांबारची वगैरे बनवलेली राहते ती, किंवा टोमॅटो सॉससोबत खूप छान लागतात. चला, आता स्वप्नीलला देते नाश्त्याला. चल, रुईसाठी आलू भजे केलेले आहेत. चल खा लवकर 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 खा. चला, नाश्ता चालू आहे आता. आम्ही पण घेतो, झालं काढून. तर आमचा हा पाच वाजताचा नाश्ता आहे, है ना. रुई बाप खोकलते तरी ते खाते, सॉस पाहिजे तिला. चल घे लवकर खा. मठ्ठा तयार केलेला आहे त्याच्यासोबत खायला. या मग तुम्ही पण नाश्ता करायला. तुळशीजवळ आहे ना रू?
आणि माझ्या आणि गीतना नित्य गा
हां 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 म्हण ना, तर मी रेकॉर्ड करत आहो ना.
म्हणते ना. आणि उंबल माझ्या गाणी गीतन नित्य गाणी.
हां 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 अजून अजून पहा आमची रुही किती छान गाणं म्हणते.
अजून
ते खिडकीने खोलाचे मच्छर येतात आता रात्रीचे. चल बंद कर, चल लवकर इकडे हो. एबीसीडी नाही येत का?
गाणी उंगली माझ्या गाणी
एबीसीडी म्हण. हां, A B C D, A for apple वगैरे म्हण. म्हण ना ग.
गाणी उंगली माझ्या गाणी
हा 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 गाणी गाणी कशाची गाणी होय.
काजला नमिता अशनान ननन उंकराचा कासन अशनान विना एन खाली आली कुठे आली आली आले बागली ती मोलीची खात गुटकाली साडी आणि ला लाली आ जिथे वाली राजा चलन
ए फॉर ॲपल म्हणते नाही येणार, येते तिला. ए फॉर ॲपल म्हण, ए फॉर ॲपल म्हण, ए फॉर ॲपल म्हण ना बाळा. गुलाबी साडी चार, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी, हा दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ. कसं आहे का ते म्हण बरं.
काजलोने मिठा अशन नको विना अंकलेचा काल आना अशन
हा हा मच हा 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 मछली जल की राणी आहे.
ए नकदी आली कटी आली गदलाचा का
गुलाबी साडी कुठे निघाली
बागल खलत तुझी मोली नदी गुटका लाली साडी आणि लाली लाली आ देतानी वाली आणि सुकेना सुकेंगा नाही साला
ते तुझी मोरणी सी चाल, गुलाबी साडी आणि साडी लाल लाल, दिसते मी भारी, माझ फोटो माझा काढ. झुकेंगा नाही साला. अजून ते अभ्यास अभ्यासाचं नाही, अभ्यासाचं सांग ना. ए फॉर सरळ सांगायचं.
चुप चुप आट के गोला गोले के धुमके जो माला का तोड़ा डोला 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 दा झुमका डोला लकड़ की काटी घोड़ा पोचा चौक में चौक में चनाई घोड़े जी की नाई सुजामा चौक टपक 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 टपक
मूर्ख. हा हम्म. घोडा पहुंचा चौक में. बा हम्म. हा अजून हा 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 असा.
टाको अचानक
काजळ लावून आले मी आज, दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ.
अरे माझ्या फुट माझ्या का
हा हा
नका काले धन आला आणि नकडी वाली कुठे वाली झाला गाली गागल करते छोटी मोलीने का दुष्कलाली साडी आणि लाली लाली आ
हा छान.
ब शी बॉल का डी कॉल बा ए पली करे रे
हे कोणतं हे कोणतं गाणं आहे तुझं? हे असं गाणं असतंय का? A for apple.
B ball
हा
A for apple,
चांगलं म्हणायचं, चांगलं म्हण, चांगलं म्हण, चांगलं.
A for apple, B for
आता सायकल वाजत आहे. चला, त्याला झोपून जायचं आहे. चला, ठेवून देते सायकल आता. जेवण वगैरे झाले ना आता आता चला. चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा.
करा, लाईक करा, शेअर करा, शेअर करा,
नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
लाईक करत जा म्हणा, सबस्क्राईब करा नवीन वीक असेल तर.
बाय.
चला, भेटूया पुढल्या.
बागमध्ये.
हां, गुड नाईट.
गुड नाईट. उद्या येतो आम- तुझ्या घरी.
हा, तुमच्या घरी आम्ही उद्या येऊ.
हा, बाय.
तुम्ही सबस्क्राईब करत जा, करा, लाईक करत जा, शेअर करत जा.
मी मग मी मग मी तुमच्या घरी वर वर येतो मी. मग मी सकाळी वर येतो.
हा हा बा. हं. चला, good night, sweet dream,
हा, bye bye, good night.
sweet dream.
See you.